हाय, नमस्कार. कसे आहेत सगळेजण? बरे आहेत का? मी तर पुण्यावरनं आल्यापासनं
आणि बघ इकडे टरबूज कापते मी. तुला का
नुसते हातरून धरूनच आहे बघा, झोपच जाय ना डोळ्यावरली.
देखी.
व्हिडिओला झाला उशीर. उन्हातानाचा व्हिडिओ करावा म्हणलं तर फोन दुनियाचा गरम व्हायला लागला या. संध्याकाळनं करायचा म्हणलं तर फोनमध्ये चार्जिंग राहीना या, आणि सकाळनं करायचं म्हणलं तर धावपळच आहे. तर चला येऊ मेन मुद्द्यावरच. <clears throat> तुझं माझं पटना आणि तुझ्याशिवाय कटना, माझ्याशिवाय तर कुणाचं पान हलत नाही. आता माझ्यावर चिडणारे भरपूर जण आहे ते तुम्ही बघितलंच असेल मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच, की आपले ज्योतिताई त्यांना मी चांगलं सांगायला गेले तर त्यांना माझ्या संग भांडण केलं, 2-4 व्हिडिओ बनवलं की माझ्यामध्ये पडायचं नाही, अमकं नाही, फलानं नाही, बिस्तानं नाही. तर काल काहीतरी वाटतं त्यांना सामान आणलं, सामान आणलं ना त्यांना काय कामगारच भेटेना वाटतंय. शेवटी त्यांना माझ्याकडे यावं लागलं. आल्या माझ्याकडं, मग त्यांना म्हणलं देते तुम्हाला नंबर, देते म्हणलं नंबर, या जेवण करायला. मग बसल्या होत्या ती गपचूप इथं. मग त्यांना म्हणलं घ्या जेवण करून. जेवण केल्यावर म्हणलं आपण फोन लावू म्हणलं शेडवाल्याला. मटेरियल आणायला त्यांना सांगितलं नाही, काय नाही. मग अख्ख्या बाळवण्यात तुम्हाला कुणी मटेरियल दिलं नाही का? ते मिस्त्रीचा नंबर दिला नाही का?
नाही कुणाकडे नंबर म्हणूनच आले.
हा,
नाही कुणाकडे नंबर म्हणूनच आले ना.
कुणाकडे नंबर नाही म्हणून त्या माझ्याकडे आल्या. कारण आपला दरवाजा बसवला ना, ज्यांना बनवलाय ना, तर त्या मिस्त्रीचा नंबर आहे माझ्याकडं.
सोन्या, उलताना आणा मीठ आण. आणि तुला एक ताट आण जेवाय. तुला जेवायचंय ना?
त्यांना मटेरियल आणलेलं सांगितलं नाही, आणाय जायचंय म्हणलं नाही, त्या अगोदर मिस्त्री बघितला नाही, काहीच बघितलं नाही, डायरेक्ट गेल्या आणि मनानं मटेरियलच घेऊन आल्या.
मम्मीच आहे.
मटेरियल घेऊन आल्या आणि दारात टाकला, दारात टाकला तर आता त्याला मिस्त्रीच नाही. 100 जणांना त्यांना नंबर मागितला पण नंबर कोणाकडे भेटलाच नाही. शेवटी ते आल्याच का नाही माझ्याकडं. म्हणून मी काय म्हणते माहितीये का, दुश्मन जरी असला तर त्याचा चांगलाच विचार करायचा असतो, कुणाचा वाईट विचार करायचा नसतो. मी जर इतकी वाईट असते तर तुम्ही माझ्यापर्यंत आला असता का? आला असता का सांगा की आता. मी काय त्यांना म्हणून बोलून दाखवत नाही बरं का.
झाडू दे का झाडू?
काय पाडलं सनिया, काय पाडलं तू? काय गेलाय बाहेर? सगळं आणलंय मी, काय आणा गेला रे तू? उलटा ना तू नाही का ग? त्याचा हात पुरते का? उठ जहागीरदारीन.
एवढा उन्हात तानाचा आताशी स्वयंपाक केला मी. सकाळपासून किचन वाटायचं सगळं ते घासून घुसून घेतलं, फरशी पुसून घेतली. परत त्यात मध्ये थकवा आलेला आहे मला पुण्यावरून आल्यामुळं. सगळं घरातलं काम आवरलं, झाडू फरशी केली. आता बाहेरचं आवरायचं होतं, पण भूकच लय लागली. काल दवाखान्यात गेलेली, गोळ्या खायच्या त्या मला अजून. स्वयंपाक केलेला नव्हता, सकाळी केलं होतं भात अन वांग्याची भाजी, पण म्हणलं तेवढंसं काय पुरायचं नाही. म्हणलं ज्योतिताई पण आल्या होत्या नंबर मागायला. मग नंबर त्यांना म्हणलं लावते म्हणलं फोन, थांबा जरा. मग त्याच्यावर मी भाकरी ही केल्या. त्यांना नंबर दिला तर त्या म्हणतात तुम्हीच लावा फोन, मला नाही येत बोलायला. म्हणलं नाही येत बोलायला तर थांबा म्हणलं, भाकरी करू द्या म्हणलं, मला गोळ्या खायच्या त्या. मग भाकरी केल्या, तिथं मेथीची भाजी केली. हा बघा, ही मेथीची भाजी केली कावीसाठी, म्हणजे आम्ही सगळीच खाणार आहे. ठेसा केला, हा बघा ठेसा केला. काल येता येता का नाही खरबूज आणलं होतं, ते कापलं. इकडं चण्याचा दात हलतोय. चण्याला खरबूज खाय येत नाही तरी पण खातोय. पुढचा दात नेमका आहे दाखव.
हे वाला.
त्यानं खरबूज पण त्याला खाय येत नाही तरी पण तसाच खायला लागलाय. आणि माझं कसं आहे तुम्हाला अजून एकदा सांगते मी, गोड बोलणाराला मी अंगावरली कापडं बी काढून देते, पण भांडण करणाराला का नाही, जोपर्यंत त्याच्या मनामध्ये राग आहे का नाही तोपर्यंत का नाही ऐकून घ्यायचं. ऐकलं तर ठीक, नाही तर ह्या बघा गेला, आला तर आपला, नाही आला तर तसंच कुच खात जा. आता ह्यांना मला माझ्या संग त्या दिवशी किती भांडल्या, किती माझी इज्जत काढली, काय काय बोलल्या, माझ्या मध्येच पडू नका, रिक्सच घेऊ नका, आणि असंच करू नका, आणि तुमचा काय संबंध आहे. पण शेवटी माझ्यापर्यंत आल्याच का नाही. आता ह्यांना मी म्हणू शकते ना माझ्याकडे नाही नंबर तुमचं, तुम्ही बघा. कारण ह्यांना पण माहिती आहे की मी कुणाचा किती चांगला विचार करते आणि वाईट विचार करते. पण त्या दिवशी तुम्ही एवढं बोलला, तुम्हाला वाटलं नाही का आपल्याकडे आपल्याला वहिनीकडे एकदा तरी जायला लागेल का?
जावं लागतच की मग.
लागतच. मग तुम्ही किती त्या दिवशी किती बोलला मला, अक्षरशः तुम्हाला माफी मागायची बारी आली मला.
बोलले की. बोलले की मग.
मग मी काय त्यांच्या संग भांडत नाही काय नाही, पण वाटतं माणसाला कसं असतं, राजाला सुद्धा राजाच्या घरी का नाही जावं लागतं गरजेला. आपण तर माणूस आहे, अडचण आल्यावर माणसाला कुणाच्या कुठं पण जायला लागतं. मी काय तेवढा भाव खात नाही. खा पोटभर जेवण, मग लावते फोन मिस्त्रीला. का नंबर देऊ?
तुम्हीच बोला.
माझ्यावर भरोसा आहे का?
म्हणून तर आलोय.
काय?
म्हणून तर आलोय.
म्हणून तर आलूया. भरोसा आहे म्हणून तर आलोय.
ते मिस्त्री जेवढं पैसे मागन तेवढं आहेत का द्यायला?
बघ काय तर करायला तुम्ही द्यायचा आणि
म्हणजे मलाच गरज आहे का अजून?
थोडंफार उसनपासनं.
मला म्हणतात तुम्ही उसनं पासनं द्या थोडंफार मिस्त्रीचं पैसे द्यायला. मटेरियल केवढाच आणला?
20,000 गेला.
मोठ्यानं बोला की.
20,000.
हजार गेला हजार.
सगळ्यांना.
20,000चा मटेरियल आणला. आता मला म्हणतात तुम्ही द्या पैसे.
अय अय अय, खाऊ पिंड काय हा? तर काय खातोय? काय तुला का?
जत्रा आली तोंडावर, आता आले पुण्यावरनं, लगेच ह्यांना पैसे कुठून देणार मी?
येत नाही.
ह्या तर इडभट्टीवरनं आल्या, लाडक्या बहिणीचं येत असत्याल.
गेलं की.
आ
गेलं की.
काय बाजार भरला काय?
डस्ट आणली. बाजार कशाने भरता? घराचाच बाजार भरला. <clears throat> घर बांधायचं तेच बाजार भरला हो.
आता काय जण शहाणपणा शिकवते नाही की राधेन ही नाटक करत होते. हे बघा, आता तुम्हाला जे आम्ही दाखवतोय तेच तुम्हाला दिसतंय म्हणल्यावर तुम्हाला नाटक वाटू नाही तर काय बी वाटू. हे बघा, मी तर ह्यांच्या घरी जात नाही, तुम्हाला माहिती आहे. ह्या पण का ना भटीवरनं आल्यापासून एकदा मला भांडायला तेवढ्या आलेल्या, ती बी म्हणल्या पळून गेली पळून गेली, मला भिवून गेली, गेली तर गेली. पण शेवटी त्यांना माझी गरज लागली, आल्या माझ्यापर्यंत. मी काय त्यांना हाकलून लावणार नाही. त्यांना म्हणलं खा प्या, बघू तुम्हाला नंबर देते पुन्हा, तुमचा तुम्ही फोन लावा. मी काय फोन लावून बोलत नाही, कारण ह्यांच्याकडे काय पैसे नाहीत आणि माझ्याकडे बी पैसे नाहीत. तर मी बोलवणार मिस्त्रीला आणि मिस्त्री यांना पैसे भर म्हणजे नाही का पत्र्या गणेश असतं वाटतं ते 350 रुपयाला एक पत्रा म्हणला ते मिस्त्री आहे का नाही. मी कमी जास्त करायला सांगल, पण 50 रुपये करा म्हणाल कमी, ते झालं. पण आता त्या मिस्त्रीला मी लावणार आणि ह्यांना अंग काढून घेतलं तर त्याला जबाबदार कोण? आपल्याला तर वाटती भीती. तर या जेवण करायला मला का नाही जेवण करून गोळ्या खायच्या त्या. आणि ज्योतिताईला मी म्हणती, ह्या बघा माझ्या घरी तुम्ही खाऊन पिऊन जा, पण 1 रुपया मागू नका, मी काय देणार नाही. हा मिस्त्रीला फोन लावायचा म्हणता बिनधास्त मिस्त्रीला फोन लावून देते, तुमचं तुम्ही बोला, मी काय बोलत नाही. ओके, तर चला, त्यांचं काय होय बी येईना नाही बी येईना, आपलं तुम्ही कमेंट्स करा. हे व्हिडिओ इथंच संपला, मी करते जेवण आता.